ए
इंजेक्शन दिलंय डॉक्टर.
ए
अरे काय झालं आता? कसं इंजेक्शन दिलं?
काजल,
ओ बया, आता कसला का रे बाई, हिला काय होतंय?
अगं काजल,
हा हा,
बरं तेवढंच पाणी नेऊन देते. असं काय व्हायला?
काजल, काजल, ए काजल, काजल, ए ए पोरी उठ. काजल, आत्या, ओ आत्या, ए काजल, काजल, उठ ना.
अगं काय झालं?
अहो लवकर या ना आत्या.
हा,
अहो काही पडली चक्कर येऊन.
अगो बाया पडे.
पोरी उठ ना.
अगो गो गो कस काय झालं गो?
अहो काय माहिती मग अशीच म्हणली.
आता देवा कसला का रे. अगो कुणाला तरी बोलाव ना अगो, दवाखान्यात न्यायला.
ए काजल, ए काजल उठ ना. आता कसं करायचं आत्या?
बाया आता गरिबी कुणी नाही, काय करायचं ग? कुणाला तरी बोलते का बघते का कुणी आहे का काही?
शेजारी अभिजित भाऊजी असतील घरी, मी त्यांना आणू बोलून. हा
बघ बाया, नाही तर मग एक शाट गाडी तरी बोलाव, तुझ्याकडे नंबर असला तर.
गाडी बोलूस तर भाऊजी असतात ना घरी, त्यांना बोलवते ना, नेऊ दवाखान्यात तिला.
बरं बघ बाया, बरं बघ बाया, जा बघ जा बाया.
हा
आता लय कठीण काम झालं देवा, काय करायचं?
आले मी लगेच. हा
कठीण झालं बाय. तिथं अजिबात हाला ना, बोला ना, चाला ना. अगं उठ ना बायडे, काय होतंय ग बाई, काय दुखत आहे? औ बाई कसला कार आहे बाई, हातपाय गार पड्यात. याच्या नाड्या सुद्धा मला कळा ना बाया, काही कशा चालू इथं का बंद इथं त्या.
मैं तेरे कुर्बान, तू मेरा मैं तेरा जान, सारा हिंदुस्तान. आ हम्म, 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 हम्म. ल ल ल ल अरे
अरे ओ हीरो, इस मशीन को टेप लगा ले.
हा? ल ल ल ल.
अ, क्या बाइक बज रहा है पर पर करके. हम्म, तेरी तो. ओ हेलो, अरे पैंट में कुछ कर दिया क्या?
हम्म, हम्म. ल ल ल.
कुछ गड़बड़ तो नहीं कर दी है ना? इतना गंदा पाद रहा है. अरे खाने का कंट्रोल नहीं है, कुछ भी खाते हैं, इधर पादते हैं.
भाऊजी ऐका ना, ओ ऐका ना, घरी चला ना लवकर.
अरे, अहो, वहिनी काय झालं? लयच टेन्शन मध्ये दिसताय.
अहो काय झालं, काजलला चक्कर आली आणि घरी नेमकं कोण नाही, तिला दवाखान्यात घेऊन जायचंय. चला ना लवकर.
काय म्हणता खरंच?
हा चक्कर आली, चला ना, डॉक्टरांना पण जायचंय डॉक्टरांकडं.
अहो दवाखान्यात न्यायची काय गरज आहे?
का?
माझा मित्र मुंबईवरून आला, डॉक्टर आहे.
हा का, मग चला ना लवकर, चला चला
हा हा, चला चला चला. ए
अरे अरे सुन मेरी, अरे सुन तो सही मेरी.
चल चल तू चल.
अरे मेरी, अरे बात तो सुन
हा
चला ना लवकर.
मेरी.
चल तू चल, बाद में बाद में बाद में बाद में.
अरे मैं डॉक्टर, अरे बात, अरे
आत्या काजल कुठे?
अगं बळच टाकले आतमध्ये, खाटावर टाकले ते बघ बरं.
आतमध्ये आतमध्ये
बाबा बाया त्याला आता लय अवघड.
काय टेन्शन घ्यायची गरज नाही. डॉक्टर लय भारी, मुंबईचा आहे मुंबईचा.
खरं
हा एका इंजेक्शन मध्ये काजल अशी ठपा ठपा उड्या मारील.
है ना?
हा
काय माहिती काय झालं असेल, काय माहिती आत्या हिला.
बरं झालं बाबा. आता काय माहिती बाया आता कसं काय
हा ना,
अहो स्पेशलिस्ट डॉक्टर आहे, एकदम स्पेशलिस्ट.
करावं बाया.
है ना.
एका गोळीमध्ये ताप थंडी एक खटे उतरती.
नक्की आहे का माहिती तुला?
पण तिला चक्कर आली, थंडी नाही, ताप नाही.
हा डॉक्टरचं इंजेक्शन म्हणजे टॉपचं आहे. टोचीला का लगेच काजलनी उड्याच मारल्या पाहिजे.
बाया बरं झालं बाबा.
डॉक्टर काय इंजेक्शन बरोबरच घेऊन फिरतात का काय?
सगळे बॅग आहेत त्यांच्या,
पण बरं झालं देवासारखे आले, तिला नीट तरी करताना एकदाची. काय माहिती काय झालंय, अचानक पडली तिथे चक्कर येऊन पाणी भरता भरता.
सांभाळत जा तिला जरा.
आता काय सांभाळायची, घेऊन फिरू कडावर.
जाऊ दे.
काय माहिती काय म्हणतात डॉक्टर. मला तर लय टेन्शन आलंय काजलचं. वाढवा नाही झालं काही म्हणजे बरं.
हो डॉक्टर म्हणजे ना लय भारी.
काय
कोणाच्या बाया डोकं दुखी काम आहे, काय होतंय काय नाही.
हम्म.
आत्या आले बघ.
अगं बाया. काय होतंय हो, बरं आहे का आता?
हाँ सब ठीक है।
अरे बे, काय?
असे का गडबडीत गेले, सांगितलं नाही काय झालंय आणि काय नाही, नुसते आले आणि गेले.
अगं अगं मी विचारलं तर हा नुसतंच केलं, हा ठीक करून गेला बाय.
काय कळा ना गड्या. आत्या आता काय करायचं, बरं वाटन ना पण तिला.
हा हा
आता हा अभिजित भाऊजी तर म्हणले इंजेक्शन दिलंय त्यांनी, मग आता काय माहिती काय होते इंजेक्शन.
तररिरी तररिरी तिरतिरी तारा. अयो का बसले तशी म्हातारी तर आहे.
कधी उठायची आत्या ही काय माहिती झोपेतून, काय कळा ना मला.
तररिरी तररिरी
आत्या काजल कधी उठन काय माहिती, किती वेळची झोपली.
उठून बाय आता उठून आराम झाला होय.
तररिरी तररी.
हो, झालं पाहिजे बरं झालं.
बरं झालं तुम्ही आले भाऊजी.
का बरं?
अहो काजल सकाळी आहे ना तिथं बादलीस तिथं चक्कर येऊन पडली टाकीपाशी.
अयो मग
मग काय, मग डॉक्टर आले होते इंजेक्शन देऊन गेले तिला.
हाय
बळच उचलून टाकले बाबा घरात,
हा आता काय
बरी आहे ना ती?
टाकले बाबा घरात, मग आता टोचले, मग आता काय माहिती.
माहिती.
अयो काय झाले काय नाही, पण कुठं खालच्या घरात आहे का इथल्याच घरी आहे?
इथेच आहे इथेच आहे.
आता बाबा बळच उचलून टाकले आणून उचलाना सुद्धा मला बघ बाबा खाटव टाकली, काय करावं बाबा, लय डोकं दुखत झालंय. अगो बाय अगो बाय हा अगो बाय यो बाय हिला काय झालं असं?
ए काजल
हा अगो
अयो
उठा भाऊजी उठा.
बाया अरे देवा हिला कशाचं इंजेक्शन दिलंय डॉक्टर?
ए
अयो
अगो बाय अगो बाय
ए अगं
अरे
आता काय झालं आता कसलं इंजेक्शन दिलं?
काजल,
ओ बया आता कसला का रे बाय हिला काय होतंय?
अगं काजल, अगं काय होतंय?
हा हा अगं हिला कशाचं इंजेक्शन दिलं हिला? ए रे बाया कसला डॉक्टर आहे कसला?
अशी येड्यावानी करायला लागली ही.
हा
आता धरा तिकडून तिला तशी.
अगो बाया आता कशी धरू बाया मी?
अयो
हा यो बाया यो बाया अगं मला
लेपल पडलं.
आली आली जागे आली जागे आली. आईला म्हणलं बरी होती का नाही?
बरं झालं ना पण झाली नाही ठाय का नाही एकदाची. चला घरात.
अरे अशी लाथा का मारायला लागली?
काय माहिती बाया कशाचं इंजेक्शन दिलं कुणा ठेवू हिला?
मला पण काय कळना भाऊजी.
हा? यो बाया, मला पाडीन बाया गं ही.
ही अशा वाकड्यान तिकडे का लाथा घालती काय काय माहिती.
यो बाया बाया
आता घोड्यावानी का वरडते?
ए काजल,
काय माहिती बाया, ए, मला मारेन बाया आणि लात एखादी. अगो बाया, हा अगो बाया, हिला तर इंजेक्शन दिले, अगं जेत झालंय वाटतंय.
ए काजल. हा ना, चांगली चक्कर येऊनच पडली होती, पण इंजेक्शन वाढवत झालंय, काय कळा ना आता.
काय करावं बाया आता, करा देवा.
अरे पण असला कसला डॉक्टर आणला होता तुम्ही?
आता मला तरी काय माहिती बाबा, हेच गेलती बोलवाया.
अहो ते अभिजित भाऊजींच्या घरी गेले होते त्यांना बोलवायला, आणि तिकडे त्यांचा तो मित्र आला होता, ते म्हणले मुंबईचा डॉक्टर येतो, मग त्यालाच आले घेऊन.
अरे मी माझं ऐक ना, मी हिला म्हणलं होतं कुणी आहे का नाही हाय शेजाऱ्याच्या घरी, नाही तर एकशे आठ गाडी बोलव तिकडं फोन कर, त्या गाडीला नाही बोलवलं आणि हिनी डॉक्टर बोलवला कसला
अरे गप्पा येडे हो, तो अभिजितच्या इथलं पाहुणं होय. अरे येडे नो, तो माणसाचा नाही जनावराचा डॉक्टर आहे.
हा मग आता देवा,
झालं,
तरी शंभर टक्के गोड्याचं इंजेक्शन दिलं हिला वाटतं, त्यामुळेच लाथा मारती गोड्यावानी वरडती.
अयो
त्याच्यामुळेच खिदळती काय ना.
आता कशी नीट करायची आता कर्मा, काय खरं नाही रे देवा.
आता माणसाच्या दवाखान्यात न्या,
एक काम करा, उचलून आत ठेवा हिला आणि आता तरी माणसाच्या डॉक्टरकडे न्या.
आता बाबा तूच बघ बाबा, आता आम्हाला काय कळतंय, हिला सांगितलं होतं मी.
आम्ही घरात नेतो हिला, तुम्ही डॉक्टर बोलून आणा, उभी करा
हा हा हा
अगं मला नाही उचलायची बाय आता, ही उचल बाय,
हिला. भाऊजी धरा, करा उभी हिला.
उचल बाबा. अरे भगवाना,
लात नाही ना घालायची आता.
आता झाली ना बेशुद्ध ती, कवर लात घालीन.
आता काय माहिती बाबा, तपलं तू बघ बाबा.
श्रेय तसा गोडा दानकेच होता बरं का पण.
अगं नीट टाक गं, खाली हातरून बितरून आहे का, हातरून तुझं झोप.